आपण आता लोहगड किल्ल्याच्या पायथी, लोहगड व्यवस्थित मेंटेन ठेवला गेलेला किल्ला म्हणजे लोहगड किल्ला. या ठिकाणी पुणे, मुंबई. अरे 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 चाललाय चाललाय, मस्त चाललाय बाळा.
भारी आहे ना सर?
हा बघ, आपण अनेक किल्ले पाहिले असतील पण त्यांच्या तटबंद सगळ्या ढासळले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? आपणा सर्वांचं माझा चॅनल काशी केशरमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पावसाळी ट्रेक पावसाळी ट्रेक अंतर्गत आपण आता लोहगड किल्ल्यावर चाललेलो आहोत. किल्ल्याच्या पायथ्यालाच गावामधील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा छोटेखानी एक पुतळा मस्तपैकी आहे. आम्ही दुधुरे खिंडीमधून आलोय. त्याच्या बॅकग्राऊंडला किल्ला आहे, पण आता धुक्यामुळं पावसामुळं दिसत नाही.
हा ना, तसं पण जमलं असतं, बरोबर, एकदम जमलं असतं.
आपण आता लोहगड किल्ल्याच्या पायथी लोहगड गावात पोहोचलोत. ही लोहगडाचा वरचा भाग. आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी पर्यटकांची गर्दी आहे. पावसाचं वातावरण पूर्ण आणि धुकं ह्यामुळं लोहगड किल्ला काही आपल्या नजरेच्या टप्प्यात येत नाही, तरी कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, अस्पष्ट दिसतोय दिसतोय. आपल्या समोर दिसलंय तर चांगलं आहे ना, ते शेकरू दिसत नाही.
समोर समोर.
मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू
प्राणी शक्यतो दिसत नाही.
या ठिकाणी दिसला आहे आणि अनेक वेळा हा दिसतच नाही आपल्याला, पण आज आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय बघा.
महाराष्ट्राचा प्राणी
अरे वा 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 वा, ए शेकरू दादा, अरे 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 चाललाय चाललाय, मस्त चाललाय बाळा.
भारी आहे ना सर?
हा बघा ना,
शेपूट बघा.
अरे वा वा वा, ए शेकरू बघा, शेकरू.
शेपूट बघा कसलं जबरदस्त आहे. हा, शेकरू शेकरू शेकरू.
आपल्याला आता या ठिकाणी शेकरू प्राणी, महाराष्ट्राचा जो राज्य प्राणी आहे तो शेकरू आपल्याला या ठिकाणी दिसलाय. जे राज्य प्राणी महा आपण महाराष्ट्रातील जे गड किल्ले आहेत ह्याच्यामध्ये जो वेल असा व्यवस्थित मेंटेन ठेवला गेलेला किल्ला म्हणजे लोहगड किल्ला. या ठिकाणी पुणे, मुंबई या दोन मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीजमधून येणारे पर्यटक मोठ्या प्रमाणात असतात. माझ्या शिवप्रेमींना कळवायला आनंद वाटतोय की आत्ताच जागतिक वारसा स्थळ अंतर्गत वर्ल्ड हेरिटेज यांनी म महाराष्ट्रातील बारा किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेज साईट किंवा जागतिक वारसा स्थळे म्हणून डिक्लेअर केलेली आहेत. त्याचा आपल्या सर्वांना शिवप्रेमी म्हणून एकदम आनंद आहे. मित्रांनो, व ज्यावेळेस लोहगड किल्ला वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी नॉमिनेट झाला होता त्यावेळेस माझ्या फ्रेंड्स ग्रुप तळेगाव दाभाडे यांनी या ठिकाणी किल्ल्यावर येऊन लोहगड किल्ल्याची साफसफाई केलेली होती आणि या ह्याच्यामध्ये या कार्यामध्ये एक खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न माझ्या या फ्रेंड्स ग्रुपने केला होता. तर त्याचीही आपल्याला या त्यावेळची स्वच्छतेची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये खाली आपण देत आहोत. नाही, आपण ट्रेक करतो नेहमी, त्यामुळं ते जाणवत नाही.
दरवाजाने फोटो घेऊ, ग्रुप फोटो थांबूया सगळ्यांना तिथे. नाही पाठवलं गेले. सराव झालेला आहे.
किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाला, ज्याला लोहगडचा गणेश दरवाजा म्हणतात, त्या दरवाजात आपण आता आलोय. हा, आमचे सहकारी जाधव सर, आजचे सत्कार मूर्ती, ज्यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथं लोहगडा होणार आहे, असे नांद्रे सर.
बावीस बावीस चोवीस झाले.
आपण अनेक किल्ले पाहिले असतील, पण त्यांच्या तटबंद सगळ्या ढासळले तिथले आहे.
पब्लिक आहे जरा पटकन. मागून मागून पब्लिक आहे जरा पटकन.
किल्ला अजून वर आहे, पण पाऊस आणि धुकं त्यामुळं किल्ल्याचा भाग दिसून येत नाही. लोहगड किल्ला हा पुणे आणि मुंबईच्या बरोबर मध्यभागी वसलेला असा किल्ला आहे. हा ट्रेकर्ससाठी एक माउंटेनिंग, ऐतिहासिक आणि पर्यटकांसाठी निसर्गाने नटलेला असा हा भाग आहे. कसं पाणी धो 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 वाहतंय. हा लोहगड किल्ल्याचा इतिहास पाहिला तर लोहगड किल्ला हा सरासरी दोन हजार वर्षापूर्वीचा आहे असं म्हटलं जातं. या किल्ल्यावर या ठिकाणचे शिलालेख पाहता या किल्ल्यावर सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, बहामनी, निजाम, मोगल आणि मराठे अशा राजवटींनी शासन केलेलं आहे. मित्रांनो, किल्ल्यावर चढत असताना असं निसर्ग झालं, शेवाळ चढलंय,
सांगतो तुला उचलायला तर ते उचल.
सगळं शेवळ चढलंय पायऱ्यांवर. जपून पाय टाका शिवदेव सरांसारखा. आज धुक्याचं वातावरण असल्यामुळं कमानी सुद्धा दिसायला व्यवस्थित नाही.
व्हिडिओ आहे का?
व्हिडिओ. मित्रांनो, ह्या ठिकाणी किल्ल्याची माहिती दिलेली आहे. पण वर आलोय, पण धुक्याने काही दिसायला मार्ग नाही.
हेही वातावरण वेगळं. आपण उन्हाळ्यामध्ये येतो, हिवाळ्यात येतो आणि आताचा ट्रेक ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक मान्सूनमधले किंवा प्रत्येक सीझनमधले वेगवेगळी माहिती, वातावरण. जय जय शिवाजी, जय शिवाजी. आपण लोहगड श्री महादेवाच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. याच ठिकाणी आपले नांद्रे सरांचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करणार आहोत. हे बघा, आमची डोंगर दऱ्याला न घाबरणारी माणसं पावसाला घाबरून छत्री खाली लपल्यात. हे हे बघा, हे लपल्यात लोक. काय राव, कशासाठी रेनकोट घातला राव? घालू ना असं. मी बघा घातलाय का? लोहगडावर काहीच दिसत नाही सध्या. तुम्हाला अशी लाल छत्रीचं काय वाटतंय सांगा मला एकदा.
पाऊस गेलेला आहे आणि आम्ही अतिशय आनंदात आहोत.
आनंदात आहोत.
आदरणीय देवीदास नांद्रे सर हे नियत वयोमानानुसार उद्या तीस जून रोजी सेवानिवृत्त होत आहेत आणि फ्रेंड्स ग्रुपचा आपला हा एक वेगळा पॅटर्न आपण निर्माण करतो की आपल्या ग्रुपचे सभासद आहेत ते सेवानिवृत्त होत असतात, त्यांचा एखाद्या गड किल्ल्यावर सेवानिवृत्तीचा समारंभ आपण आयोजित करत असतो. वास्तविक पाहता अनेक समारंभ हे हॉलमध्ये म्हणा किंवा मंगल कार्यालयामध्ये, शाळेमध्ये होत असतात, परंतु एक वैशिष्ट्यपूर्ण वेगळा ज्या ठिकाणी ऐतिहासिक पार्श्वभूमी असते अशा ठिकाणी आपल्या मित्राचा एक वाढ काय म्हणतो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा अशी आपण या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेला आपण अनुसरून आज नांद्रे सरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यासाठी उपस्थित सर्वप्रथम सर्वांच्या या ठिकाणी स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
किल्ल्यावर पावसाळी वातावरण धुकं मोठ्या प्रमाणात असल्याने वाऱ्याचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळं किल्ल्यावर फिरणं धोकादायक आहे. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की बाकीचा किल्ला न पाहता Vinchu Kata वगैरे बाकीच्या ठिकाणी न जाता माघारी फिरावं. उतरताना हे पाणी असं घसरण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर गड किल्ल्यांवर येताना नेहमीच सावधानतेने पाय टाका. शक्यतो ट्रेकचे बूटच तुम्ही घाला. चप्पल सँडल याऐवजी तुम्ही ट्रेक बूट घाला की ज्याची ग्रीप चांगली आहे. शिवाजी महाराजांचा जर काळ पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये लोहगड किल्ला जिंकला होता. मात्र सोळाशे पासष्टच्या पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना तो किल्ला मोगलांना परत करावा लागला. नंतर सोळाशे सत्तरमध्ये महाराजांनी तो किल्ला पुन्हा जिंकून घेतला आणि आपल्या खजिन्यासाठी त्याचा वापर केला. सुरतेमधील सुरतेच्या लुटीमधील जी संपत्ती होती त्यापैकी काही संपत्ती याच किल्ल्यावर ठेवली गेली होती असंही म्हटलं जातं. या ठिकाणाहून पवना धरणाचं बॅक वॉटर तुम्हाला संपूर्ण दिसेल.
चला चला, येलो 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 वादळ.
आता आपण किल्ल्याच्या खाली एकदम तळाला आलोय, मेन जिथून चालू होतो त्या ठिकाणी. मित्रांनो, किल्ला फिरायला चांगला आहे, व्यवस्था चांगली आहे, परंतु सर्वांनी व्यवस्थित आलं पाहिजे, गेलं पाहिजे. कोणतीही घाण, गडबड, गोंधळ, असभ्य वर्तन या ठिकाणी केलं नाही पाहिजे. तर चला, आता आपण हा ब्लॉग याच ठिकाणी एंड करूयात. परंतु एक विनंती आहे, आपल्याला माझे ब्लॉग आवडत असल्यास आपण माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.